येतं.
स्वदेशी वस्तू वापरा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी काल भाजपा कोल्हापूरच्या वतीनं महाद्वार रोड परिसरातल्या व्यापाऱ्यांना स्वदेशी वस्तू विक्रीसाठी ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं. खासदार धनंजय महाडिक, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, प्रदेश सचिव महेश जाधव यांनी दुकानांमध्ये जाऊन व्यापाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून स्वदेशी अभियानाचा संकल्प यशस्वी करण्याचं आवाहन केलं. जीएसटी कपातीमुळे झाली मोठी बचत, प्रत्येक घरी स्वदेशी, घरोघरी स्वदेशी अशा आशयाचे फलक दुकान मालकांना यावेळी देण्यात आले. त्याचबरोबर ग्राहकांना देखील स्वदेशी वस्तू खरेदी करण्याची विनंती करण्यात आली. भाजपा नेत्यांच्या या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत मोदीजींचा संकल्प यशस्वी करण्याची ग्वाही व्यापाऱ्यांनी दिली. परदेशी बनावटीच्या ऑनलाईन वस्तू मागवण्याकडे सर्वसामान्य मध्यमवर्गीय ग्राहकांचा मोठा कल दिसून येतो. त्यामुळे आता स्वदेशी वस्तू देखील ऑनलाईन विकल्या जाव्यात यासाठी केंद्र सरकारकडे प्रयत्न करणार असल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं.